गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं नाटक चालू आहे आणि ज्यांचा आरक्षणाशी तीळ मात्रही संबंध नाही अशा लोकांनी ओबीसीच्या आरक्षणावर घाल घालण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, या आमच्या ओबीसींना आज खरं जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेचारशे जाती आणि भारतामध्ये जर पाहिलं तर अडीच हजार जाती ओबीसीच्या आहेत. अडीच हजार जातीपैकी केवळ एक हजार जातींना फक्त या आरक्षणाचा थोडाफार लाभ भेटलेला आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये दीड हजार जाती अजून वंचित आहेत आणि आम्हालाच ओबीसीचा अजून कुठल्याही पद्धतीचा लाभ मिळालेला नसताना मराठा समाजांनी जे आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही जिद्द करत आहे. आमचं मराठा आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा बिलकुलच त्यांना काही अडवणूक नाही किंवा विरोध नाही, पण आम्हाला तुम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण का पाहिजे?
ये
हो टिमके सर, हो टिमके सर, मांड्याला मांडे घासायला म्हणा, झेंडू बम लाव म्हणा.
विकास मैत्रीला दाखवा.
हो, आणखी हे घ्या. सागर मैत्रीला घ्या. सागरचं कट करतो त्या तोंडावर काळं लावून देऊ.
नाही उपडू माहिती नाही, इमानदारी नाही.
फोटो घ्यायला तो पांगलेला यायला जरा लय कमी दिसायला की फोटो.
ए बा, येऊ दे.
फोटो घ्या. पांगलेले पूर्ण येईन जरा.
आला आला. ए, येऊ दे ऑटो मागा.
जाग आलेली नाही. या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी मार्केट बंद ठेवलेला आहे आणि जर करता आम्हाला न्याय नाही भेटला तर संपूर्ण तालुका बंद ठेवून आम्हालाही उद्रेक करता येतो, उद्रेक करावा लागेल ही तुम्हाला आज या ठिकाणी असावं.
अशी मागणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत काही नागरिक आहेत.
आणि त्याच याच बाब धरून आज दत्तात्रय अनंतवार हे कवाण्यामध्ये गेल्या दहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्र सरकारमधला एकही मराठ्याचा कुठला नेता एक दिवस उपोषणाला बसला की यांना तात्काळ तिथं जाता येते, त्यांना उठवता येते, त्यांना न्याय देता येते. पण आज ओबीसीचा आमचा नेता या ठिकाणी
चला, कोण येडा?
आरक्षण आमच्या हक्काचं, तुम्ही देखलं आक्रोश. तुम्ही देखलं आक्रोश.